ह्याच महाराष्ट्रात बापाचा पगार पंचवीस हजार होता. पोरगं कॉलेजला जायला लागलं. पोरगं म्हणायचं, बाबा मला आयफोन सिक्स्टीन पाहिजे. तुमच्या माहितीसाठी सांगतो, त्या मोबाईलची किंमत आहे ना, त्या आयफोन सिक्स्टीनची ती किंमत आहे कमीत कमी दीड लाखाच्या घरात. बापाचा पंचवीस हजार पगार आणि पोरगं म्हणतं बाबा मला आयफोन सिक्स्टीन घ्यायचा आहे. वडील म्हणले अरे नाही आपली परिस्थिती, घेऊ आपण पुढच्या वर्षात. नाही, पोरगं म्हणलं आत्ताच मिळाला पाहिजे. बापानं चार ठिकाणी पैसे मागून बघितले, कुणीही उभं केलं नाही. बाप म्हणला नाही बाळा आपल्याला जमायचं, आपण परत कधीतरी बघू. पोरगं एवढं चिडलं, पोरानं विचार केला अहो तुमच्याच्यानं काही जमतच नाही, तुम्ही काही कामाचेच नाही. आणि पोरानं बाप मोबाईल घेत नाही म्हणल्यावर रात्री व्हॉट्सअपचा स्टेटस बदलला, स्टेटसला ठेवलं, नाद केला आणि वाया गेला आणि आपल्या आयुष्याचा शेवट केला. अरे मस्ती करायची आहे ना, सिक्स्टीन काय सेव्हन्टीन काय एटीन घ्या, पण स्वतःच्या जीवा बापाच्या जीवावर कसले माकड उड्या मारायच्या. अरे जे करायचं आहे ना ते स्वतःच्या जीवावर. असं नाही वाटलं पाहिजे बाप माझा गरिबीत जगलाय ना, पण त्याला गरिबीत मरता कामा नाही ना, तेवढ्यासाठी रात्रीचा दिवस करीन. अरे माझा बाप भाड्याच्या घरात राहत होता ना, पण एवढं मोठं घर बांधीन की बाप माझा बंगल्यात राहिला पाहिजे. अरे बाप माझा फोर टू व्हीलरवरनं फिरत होता ना, एवढा मोठा होईल, बाप माझा फोर व्हीलरमध्ये भावकीत आला पाहिजे. माझा बाप दुसऱ्याच्या दुकानात जात होता ना, अरे एवढा मोठा होईन की माझा बाप आनंदात आणि सुखात राहीन. करायचं आहे ना स्वतःच्या हिमतीव.